तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरूच आहे. राधानगरी धरण हे 65% भरलंय आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झालेली आहे. राधानगरीच्या धरणावरून आपण पाहतोय हे धरण अक्षरशः ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. 65% सध्या धरण भरलेलं आहे. याच धरणाच्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने सुरुवात केली आहे. मी सध्या आहे राधानगरी धरणावर. राधानगरी धरण हे 65% भरलेलं असून राधानगरी धरणातील बॅकवॉटरच्या बाजूने पाणी बाहेर पडत आहे. त्याचबरोबर या धरणातील पाणीसाठा जास्त झाला तर त्या दरवाजातून बाहेर पडताना स्वयंचलित दरवाजे उघडण्यासाठी फारच वेळ लागतो. आता राधानगरी धरण हे 65% भरलं आहे. पावसाचा जोर जर कायम राहिला तर हे धरण आणि 4 दिवसात भरेल. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील असणाऱ्या नद्यांना पूर येण्याची शक्यता असते, कारण धरणाचं पाणी हे नदीपात्रात जात असतं. कोल्हापूर जिल्ह्यातील ह्या पावसाने उसंत घेतलेली नसली तरी थोडाफार थांबून थांबून येत आहे. आता कोल्हापूर जिल्ह्यातील प्रशासन हे आता सतर्क झालेलं आहे आणि लवकरात लवकर पूर क्षेत्र बाधित असणाऱ्या नागरिकांना सतर्क करायचा इशारा या प्रशासन दिलेला आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.